शेतकरी मित्रांनो नमस्कार. नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान यासाठी मंजूर करण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आणि अतिशय महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळाला आणि त्यासाठीच पूरक अनुदान अजून मंजूर करण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम जी आहे ती विमा कंपनीस वितरित करण्यासाठी इथे मंजुरी देण्याबाबतचा राज्य शासनाने आज इथे जी आर काढलेला आहे. तर आजची तारीख सुद्धा इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर यामध्ये नेमका शासन निर्णय काय आहे, कोणत्या विमा कंपनीकडून हा रक्कम ही रक्कम जी इथे अदा केली जाईल, संपूर्ण माहिती ही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जी प्रस्तावना होती ती मांडण्यात आली होती. विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान एक हजारपेक्षा किंवा एक हजार अदा करण्याबाबत इथे त्याबाबत पत परिपत्रक जे आहे ते इथे सादर करण्यात आलं होतं आणि हे परिपत्रक सादर केल्यानंतर केल्यानुसार प्रधानमंत्री फसल योजनेअंतर्गत पूरक अनुदान मंजूर करण्यात आलंय. खरीप हंगाम दोन हजार बावीस करता दोन लाख त्र्याण्णव हजार नऊ दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम वितरित करण्याचा शासनाच्या विचाराधीन होती आणि ती आज शासन निर्णय त्याचा तिथे झालेला आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. दोन लाख त्र्याण्णव हजार ही कोणाच्या कोणत्या कोणत्या कंपन्यांच्या मार्फत ही मिळेल ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भारतीय कृषी विमा कंपनीला आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांची पात्रतेची संख्या इथे एकवीस हजार एकशे अडतीस आहे आणि वितरित करण्याची रक्कम सुद्धा देण्यात आली आहे. नुकसान भरपाई देय रक्कम सुद्धा देण्यात आलेली आहे. चौऱ्याऐंशी लाख रुपये पंचेचाळीस पंचेचाळीस हजार चारशे एकोणसाठ रुपये इतकी रक्कम वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. I C I Lombard general insurance कंपनीकडून इथे अठरा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना ऐंशी कोटी ऐंशी लाख एकोणतीस हजार सहाशे नऊ रुपये. त्याचबरोबर H D F C Ergo general insurance company limited एकोणावीस हजार आठशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना इथे सत्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार आठशे पंच्याऐंशी रुपये इतकी रक्कम मिळेल. बजाज अलियान्स जनरल इन्शुरन्स कंपनीकडून इथे अकरा हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांकरिता चाळीस लाख चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये आणि United India India United India insurance company limited याकडून तीन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी ही रक्कम मिळणार आहे. अकरा लाख एकतीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. एकूण जर पाहिलं तर दोन कोटी त्र्याण्णव लाख एक नव्याण्णव हजार तीनशे सोळा रुपये इतकी रक्कम पंच्याहत्तर हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येईल. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की पूरक अनुदान यासाठी मंजूर करण्यात आलं आहे. शासनाने बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत पीक विमा आलेला नव्हता, त्यासाठी पूरक अनुदान मंजूर केलेलं आहे शासनाने. खरीप दोन हजार वीसचं दोन खरीप दोन हजार बावीसचं अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे. लवकरच ही हा निर्णय झालेला आहे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपवर टाकलेला आहे. त्याचबरोबर हा महत्त्वाचा शासन निर्णय आज राज्य शासनाने इथे घेतलेला आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट होती. जय हिंद, जय महाराष्ट्र.